काळजाव घाव घातला, जिव्हारी गेला तडा.
लोकक्रांती सेनेचे ज्येष्ठ मार्गदर्शक कैलासवासी बापूसाहेब दगामाळी यांना लोकक्रांती सेना शिंदखेडा शहर व तालुका शाखेच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली.
कुठं ठेवू मेर माथा, दैव झाला माझा खुळा, असा कसा माय बापा तुर बेफिके.
बातमी आहे धुळे जिल्ह्यात असलेल्या साक्री तालुक्यातील पिंपळनेर शहरातून. सुरत साक्री महामार्गावर कोंडाईबारी वन विभागाची मोठी कार्यवाही. 10 ते 12 लाखाचे खैर लाकडाची अवैध तस्करी रोखली. ट्रक सोडून चालक फरार. RFO Shrimati Sonawane madam यांची धडक कारवाई. रविवार दिनांक 18/2/2024 रोजी रात्री सुरत साक्री महामार्गावरून MH 12 DG 1897 ही ट्रक खैरचे लाकूड भरून तस्करी करत असल्याची गुप्त माहिती मिळाल्याने कोंडाईबारी वनक्षेत्रपाल श्रीमती सोनवणे मॅडम यांनी आपल्या कर्मचाऱ्यासह या रस्त्यावर दबा धरून बसले होते. रात्री 1 ते 1:30 वाजेच्या सुमारास ही ट्रक आढळली. ट्रक अडवली असता गाडी चालकाने गाडी भरधाव वेगाने पळवली. अगदी सिनेस्टाईल पद्धतीने सोनवणे मॅडम यांनी कर्मचाऱ्यांसोबत या ट्रकचा पाठलाग केला असता दहिवेल ते गोरदे रस्त्यादरम्यान या ट्रकला अडवण्यात यश आले असता ट्रक चालक अंधाराचा फायदा घेत ट्रक सोडून फरार झाला. ट्रकच्या मागील ताडपत्री उघडून बघितले असता मागे तांदळाच्या साळीचा भुस्सा भरलेला आढळला. मात्र गाडीची सखोल तपासणी केली असता भुस्याच्या पाठीमागे लाखो रुपयांचे खैर जातीचे लाकूड आढळून आले. सदर ट्रक जप्त करून लाकडाचा पंचनामा सुरू केला असून गाडीसह 10 ते 12 लाखाचे खैर प्रजातीचे लाकूड जप्त करण्यात आले आहे. सदर कोंडाईबारी वन विभागाने गुन्हा दाखल करून पुढील कारवाई उपवनसंरक्षक धुळे नितीन कुमार साहेब, वन विभागीय अधिकारी दक्षता विभाग श्री सदगीर साहेब व सहाय्यक वनरक्षक श्री अडकिने साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली वनक्षेत्रपाल श्रीमती सोनवणे मॅडम यांनी केली असून पुढील तपास सुरू आहे.
काल रात्री 18/2/2024 रोजी कोंडाईबारी रेंज स्टाफसह आम्ही महामार्ग क्रमांक 6 सुरत ते कोंडाईबारी या रस्त्यावर गस्त करीत असताना अज्ञात वाहन मिळून आले. गुप्त बातमी मिळाल्यानुसार आम्ही त्या वाहनाची चौकशी सुरू केली आणि वाहन ओपन केल्यानंतर मागे तांदूळाच्या तुसाच्या गोण्या आढळून आल्या आणि त्यामागे खैर लाकूड मिळून आले. त्यानुसार गुन्हा बुक करण्यात आलेला आहे आणि पुढील कारवाई चालू आहे. अंदाजे किंमत 10 लाखाचा मुद्देमाल सध्या जप्त करण्यात आलेला आहे आणि ही कारवाई विभागीय वन अधिकारी सदगीर साहेब, माननीय उपवनसंरक्षक श्री नितीन कुमार सिंग साहेब आणि आडकिने साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली आणि पुढील तपास चालू आहे.
काळजाव घाव घातला, जिव्हारी गेला तडार.
लोकक्रांती सेनेचे ज्येष्ठ मार्गदर्शक कैलासवासी बापूसाहेब दगामाळी यांना लोकक्रांती सेना शिंदखेडा शहर व तालुका शाखेच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली.
कुठ ठेवू मेर माथा, दैव झाला माझा खुळा, असा कसा माय बापा तुर बेफिके.
बातमी आहे धुळे जिल्ह्यात असलेल्या साक्री तालुक्यातील पिंपळनेर शहरातून. आदिवासी उपाययोजना अंतर्गत जिल्हा क्रीडा अधिकारी यांच्या मार्फत सन 2022-23 मध्ये शासकीय आश्रमशाळा सिरसोले, तालुका साक्री, जिल्हा धुळे येथे क्रीडांगण विकास योजना अंतर्गत 7 लाख रुपये वापरून निकृष्ट दर्जाचे बास्केटबॉल मैदान तयार करण्यात आले आहे. आदिवासी नेत्यांनी त्याची प्रत्यक्ष पाहणी केली असता सदरचा गैरप्रकार उघडकीस आल्याचे दिसून आले. दोषींवर चौकशी करून कायदेशीर कारवाई करावी अशी मागणी आदिवासी सामाजिक कार्यकर्ते गणेश गावित, आदिवासी बचाव अभियान धुळे जिल्हा प्रमुख प्रेमचंद दशरथ सोनवणे, पूर्व राष्ट्रीय युवा अध्यक्ष आदिवासी एकता परिषद संदीप भोये, आदिवासी काँग्रेस महाराष्ट्र प्रदेश यांनी केली आहे. क्रीडांगण अतिशय निकृष्ट दर्जाचे असून खाली मुरुम टाकून वरवरून केवळ निकृष्ट दर्जाचे सिमेंट मिश्रित वाळू टाकून लिपापोती केली आहे. संपूर्ण ग्राउंड उखडून गेले. अशाच पद्धतीने क्रीडा मैदान याच योजनेतून आदिवासी भागातील विद्यालयात, आश्रमशाळेत झालेले आहेत. त्यांचीही चौकशी करून कारवाई करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली आहे.
नमस्कार, जय आदिवासी. आज आम्ही साक्री तालुका शिरसोला या गावात शासकीय माध्यमिक आश्रमशाळा शिरसोले याच्या आवारात गेल्या 5 ते 6 महिन्यापूर्वी आदिवासी उपाययोजना क्षेत्राखालील जिल्हा क्रीडा अधिकाऱ्याने या शाळेसाठी बास्केटबॉलच्या ग्राउंड बनवण्यासाठी 7 लाखाचा निधी सुपूर्द केलेले. त्या बास्केटबॉलच्या ग्राउंडला आज आम्ही प्रत्यक्षात व्हिजिट केली असता 6-7 महिन्यापूर्वी झालेलं काम बिलकुल निकृष्ट दर्जाचं झालेले. आजही त्या ग्राउंडला आम्ही उभे आहोत तर बिलकुल पायाने सुद्धा ते सर्वच जे काम आहे फाउंडेशनचं ते पायाने असं रेती आणि माती सारखं असं वरती येते. आणि त्याच्यात मगाशी आपण बोर्ड बघितला, आता आपण ते ग्राउंडचं प्रत्यक्षात लाईव्ह हे बघा, आता आपण पाहू शकता हे ग्राउंड आहे बास्केटबॉलचं. हे असं तर इथं मुलं कसं काय बास्केटबॉल खेळते, पायाने पायाने कोरला जातोय असं ते ग्राउंड आहे. हे आता तुम्ही प्रत्यक्ष
हाताने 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 खोदलं जातं, ते पूर्ण हाताने खोदलं जातं. ते हे काय काम आहे, हाताने खोदलं जात आहे.
हे बघा आपले
हा, हे कोणत्या पद्धतीने काम केलं तर या शासनाने तात्काळ गंभीर दखल घ्यावी आणि तो दोषी असेल त्याला तात्काळ कारवाई करावी आणि काम नाही व्हायला पाहिजे, एवढी आमची स्थानिक मागणी.
तर आपण बघू शकता इतकं निकृष्ट दर्जाचं काम आदिवासी उपाय योजना क्षेत्रामध्ये क्रीडा विभागाने जो 7 लक्ष दिलेलं आहे शासकीय आश्रमशाळा शिरसोला यांच्यासाठी बास्केटबॉलचा ग्राउंड. तर हा जो आदिवासी उपाययोजनेचा पैसा, आदिवासी विकास विभागाचा पैसा जो करोड असं लाखो करोडच्या हिशोबाने जो बर्बाद केला जातोय आणि जी क्वालिटी मेंटेनन्स केली गेली पाहिजे ती क्वालिटी नावाचा प्रकार इथं या बास्केटबॉलच्या ग्राउंडला बघायला मिळत नाही. त्याच्यामुळे आम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून धुळे जिल्ह्यातील क्रीडा अधिकारी असेल, आदिवासी उपाययोजना क्षेत्रामध्ये काम करणारे डिपार्टमेंट आदिवासी विकास विभाग असेल, आदिवासी विकास विभागाचे माननीय मंत्री महोदय आदरणीय डॉक्टर विजयकुमारजी गावित साहेब यांना या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही ही बाब निदर्शनास आणून देऊ इच्छितो की असा जो पैसा बर्बाद होतोय, याची कुठं न कुठं शासन प्रशासनाने दखल घेऊन या कामाची क्वालिटी चेक करण्यासाठी यावं. आणि
आपली बातमी आपल्या हातात. चॅनल शेअर करा, लाईक करा. Shabdaganga news point channel subscribe करा. आपली बातमी आपल्या हातात.